गुरुप्रतिमा पादुकांचे पूजन, भक्तिगीते, भजन, गुरूंचे महत्त्व सांगणारी प्रवचने अशा विविध उपक्रमातून जिल्हाभरात गुरुवारी गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. गुरुपौर्णिमेनिमित्त त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मंदिरे, मठ रंगीबेरंगी फुले आणि रोषणाईने सजवण्यात आले होते. भाविकांनी सकाळीच मंदिरात जाऊन देवदर्शन घेतले. प्रमुख मंदिरे आणि मठांमध्ये दिवसभर भाविकांची वर्दळ होती. गुरुशिष्य परंपरा फार प्राचीन आहे. आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आषाढी पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. महामंडलेश्वर रघुनाथ दास महाराज उर्फ फरशीवाले बाबा यांच्या उपस्थितीत गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. गुरुपौर्णिमा या दिवसाला आजही अनन्यसाधारण महत्त्व आहे. महामंडलेश्वर रघुनाथदा रघुनाथदास महाराज उर्फ फरशीवाले बाबा यांच्यावर श्रद्धा असणारे असंख्य भाविक दरवर्षी गुरुपौर्णिमेला माऊलीधाम श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे येऊन महामंडलेश्वर रघुनाथदास महाराज उर्फ फरशीवाले बाबा यांचे दर्शन घेतात व या उत्सवास हजेरी लावतात. यावर्षी देखील गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्ताने संस्थांकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त माऊलीधाम मंदिर आश्रम उर्फ प्रसिद्ध फरशीवाले बाबा आश्रमात दूरवरून भाविक दर्शनासाठी आलेले होते. महामंडलेश्वर रघुनाथदास महाराज यांचे भाविकांनी दर्शन घेत आशीर्वाद घेतले. यावेळी मच्छिंद्र चाटे यांनी आपले मनोगत व्यक्त करत फरशीवाले बाबा यांच्या आश्रमात केल्या जाणाऱ्या उपचारांमुळे भाविकांना गुण येतो, त्यामुळे दूरवरून देखील भाविक येथे आज दर्शनासाठी हजर होते असे सांगितले. प्रसिद्ध निसर्गरम्य परिसर, प्रेक्षणीय माऊलीधाम मंदिर, त्या दर्शनासाठी दिवसेंदिवस गर्दी वाढत आहे. तत्पूर्वी या मंदिरातील पंचधातूच्या भव्य अशा ज्ञानेश्वरांच्या मूर्तीचे पूजन देखील करण्यात आले. तसेच महाप्रसादाचा देखील मोठ्या संख्येने भाविकांनी लाभ घेतला. येथे दर्शनासाठी मोठी रांग असल्याचे दिसून आले.
नमस्कार मित्रांनो, मी मच्छिंद्र चाटे. आज मी देवबाप्पा धाम देवबाप्पा माऊली धाममध्ये आलेलो आहे. फरशीवाले बाबा यांना मी गुरु मानतो. आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. असं संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे की गुरु हाच ब्रह्म आहे, गुरु हाच विष्णू आहे, गुरु हाच साक्षात महेश्वर आहे. आणि त्या गुरुला मी स सदैव स्मरण ठेवलं पाहिजे. आजचा दिवस खरोखरच खूप छान आहे. या ठिकाणी प्रचंड गर्दी आलेली आहे. गुरूंचं आम्ही पाद्यपूजन केलेलं आहे. मोठ्या संख्येनं गुरूंचा आशीर्वाद घेत आहेत आणि गुरूंशी चर्चाही झाली, बोलणंही झालं. दरवर्षी हा प्रोग्राम होत असतो. मागच्या पंचवीस वर्षापासून मी गुरुजींच्या संपर्कात आहे आणि सातत्यानं गुरुपौर्णिमेला या ठिकाणी येत असतो आणि गुरूंचा आशीर्वाद घेऊन जात असतो. बाहेरचे गुरुबद्दल मी बोलणार नाही, पण आमचे गुरु खरोखरच फार ग्रेट आहेत. फरशीवाले बाबा अनेकांना त्यांनी कॅन्सरमधून वाचवलेलं आहे. रोज हजारो पेशंट चेक करत असतात आणि लोकांकडून त्यांची फारशी अपेक्षा नसते, पण काम मात्र दिवसातून चोवीस तासापैकी सतरा सतरा तास ते काम करत असतात, करू शकतात, आम्ही पाहिलेले. आणि सगळ्यांना खूप मदत करतात, आजारातून लोक अनेकांना बाहेर काढतात आणि या गुरूंचे आशीर्वाद आम्हाला असेच मिळत राहावेत. आणि हे जे काही देवबाप्पा माऊली धाम आहे, या देवबाप्पा माऊली धामची प्रसिद्धी अशी आणि कार्य असंच वाढत राहो आणि आजारी लोकांना आणि आमच्यासारख्या आयुष्यामध्ये काहीतरी कमवू इच्छिणाऱ्या लोकांना आमच्या गुरूंचे आशीर्वाद आम्हाला सतत मिळत राहावेत. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीर, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.